नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे देशी गाय प्रदर्शन 2025 मोठ्या उत्साहात संपन्न. कोरोची गावचे डॉग ट्रेनर लखन प्रल्हाद केसरकर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त देशी गायचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. यंदाचे हे तिसऱ्या वर्षी देखील पशुपालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील सावकार हेगडे, माजी उपसरपंच अभिनंदन पाटील, उद्योगपती विजय चव्हाण, सचिन पवळे, तंटामुक्ती अध्यक्ष नितीन चौगुले, अरुण शेट्टी, बंडा पाटील, रवी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे, डॉक्टर संतोष पाटील मानेसर, ग्रामपंचायत सदस्य शीतल पाटील, ईगल सोशल फाउंडेशनचे अमर कोरोचीकर, मयूर पाटील, दीपक तेली, माजी उपसरपंच आनंदा लोहार यांचेसह आदी कुरुंदवाड, नरसिंहवाडी, हुपरी, कोरोची गावचे पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या जनावरांना मोफत चारा पाणी देण्यात आले. तर उद्योगपती विजय चव्हाण यांची हस्ते प्रथम क्रमांक 5001 रुपये, अभिनंदन पाटील यांच्या हस्ते द्वितीय क्रमांक 3001 रुपये, राहुल शिंदे यांच्या हस्ते तृतीय क्रमांक 2001 रुपये पारितोषिक व ट्रॉफी देण्यात आली. लहान गट व मोठा गट असे परीक्षण करण्यात आले. या परीक्षणावेळी डॉक्टर सोमानी, चंद्रकांत चौगुले यांचे अनमोल सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमासाठी पंच कमिटी म्हणून राहुल शिंदे, सोनू उगळे, त्याचबरोबर सौरभ भंडारी, पप्पू शिंदे, संजय तोरसकर, राजू पाटील, रणजित शिंदे, सुशांत चौगुले उपस्थित होते व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News.
आणि खरं बघायला गेलं तर बैलगाड्यांच्या शर्यती बंद पडल्या आणि या खिलारला एक असं मूर्त रूप आणि परत प्राप्त झालं की बैलगाड्यांच्या शर्यती बंद झाल्या आणि खिलार कोणाला सांभाळायचं अवघड झालं. खिलारपासून आपल्याला एकतर दूध उत्पादन मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये खिलारचं उत्पादन मध्ये घटलं की या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये असणारं खिलाराचं उत्पादन हे 50% कमी झालं. या ठिकाणी सरकारनं निर्णय घेतला आणि बैलगाड्यांच्या शर्यती परत चालू झाल्या आणि परत काही लोक आता सांभाळायला लागले की हौसेनं भक्तीनं काही माणसं या ठिकाणी खिलार गायची जोपासना आपल्या या ठिकाणी घरामध्ये करायला लागले. आणि म्हणून असा एक चांगला उपक्रम लखननं या ठिकाणी गेली 3 वर्ष हातामध्ये घेतला की गायीचं प्रदर्शन भरवणं. याचा उद्देश होच आहे की खिलार जे आहे ते खिलारचे खिलार हे घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे. खिलार गाईचं दूध हे घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालं पाहिजे. तुम्ही बघितला की HF आणि जर्सी गाय जी आहे ते कधी कधी तर पाऊस पडला तर बघा की जर्सी, आणि त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी देशी गाय जोपासावं हा त्याचा ह्या वाढदिवसाच्या मागचा हेतू होता. त्याबद्दल मी लखन केसरकरांचं मनपूर्वक असं अभिनंदन नंदनी करतो. त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 30वा वाढदिवस आहे आणि तिसरं वर्ष या गायीचं प्रदर्शन भरवते. आता तिसरं वर्ष. खरं तर चव्हाण मालक संजू शापुरे, नितीन चौगले यांनी खऱ्या अर्थानं त्याला या स्पर्धेला बळ दिलं आणि अभिनंदन पाटील, राहुल नर्मदे, अनेक अनेक मान्यवर आहेत यामध्ये की त्यांनी या ठिकाणी या स्पर्धेला त्याला अनमोल असं सहकार्य केलं आणि म्हणून या स्पर्धा तो भरवू शकला. खरं तर
पैलवान लखन केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अशा देशी गाईचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्यांना प्रथमतः मी उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. पुढील कार्यास त्यांना हार्दिक मी शुभेच्छा देतो. असाच त्यांनी देशी गाईच्या स्पर्धा अतिशय मोठ्या प्रमाणात अखंड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाव रोशन करावं अशा पद्धतीचं स्पर्धा भरवाव्या. तसं त्यांनी डॉग शोमध्ये त्यांच्यामध्ये चांगलं गुण आहे. त्याने आम्हाला शिवरात्राच्या निमित्तानं सांगितलेलं होतं की डॉग शो स्पर्धा ठेवूया म्हणून, ओबेडिंग की मालक नसला की ते कुत्रं नाचते, अशा पद्धतीचं ते स्पर्धा होत्या. काही कारणानुसार मध्ये तुम्ही डॉग शो केला तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही व्यासपीठावरती सर्व उभा राहील, एवढंच या निमित्तानं सांगेन. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गाईचं प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि उत्कृष्ट पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन झालेलं आहे. त्याबद्दल मी लखन केसरकरांचा आभार मानतो आणि वाढदिवसाच्या मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.